हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथं तुम्ही पाहतच आहात की मी देवीचा मुखवटा तयार करायला बसलेली आहे. तर मिनी ब्लॉगमध्ये पण तुम्ही पाहिले असेल की मी मोहटा देवीचं स्वरूप या वेळेला गुरुवारी बनवलं होतं. तर त्याच्यासाठीच मग मी मोहटा देवीचं माझ्याकडे हे असा मी मुखवटा आणला होता सिम्पलवाला आणि त्याला मी मोहटा देवीचं स्वरूप द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी मी साईडला फोटो लावूनच दिलेला आहे मोहटा देवीचा. म्हणजे जे महाराष्ट्रातले आहेत किंवा नगरच्या जवळपासचे आहेत त्यांना माहीत असेल मोहटा देवी, पण जे कुणी बाहेरचे आहेत त्यांना जर माहीत नसेल तर मोहटा देवी नगरमधीलच पाथर्डी गावात एक देवीचं मंदिर आहे मोठं, जी रेणुका मातेचा अवतार आहे. तर ती मोहटा देवीचं मी स्वरूप इथं तयार केलेलं. तर तुम्ही फोटोमध्ये पाहू शकताय की चेहऱ्याला नाकाची साईज मूर्तीला जास्त थोडी जरा जास्त आहे, त्यामुळे बाकी सगळं तर इव्हन आहे, पण नाक थोडं मोठं आहे. त्यामुळे मग मी इथं मुखवट्याला नाक एक्स्ट्राचं थोडंसं असं मोठं बसवून घेते. तर हे क्लेनी मोल्डेड क्लेनीच मी हे चिटकवणार होते किंवा बनवणार होते, पण नेमकी सध्या माझ्याकडचा मोल्डेड क्लेसुद्धा संपलेला आहे. तर एमसीलचं एक पॅकेट होतं घरामध्ये, तर मग मी म्हटलं ह्या वेळेला मग <laughs> एमसीलच घेतलेलं आहे. तर एमसीलचं पण तसंच असतं क्लेसारखंच की दोन पॅकेट येतात आणि ते मग मिक्स करायचं आणि मग ते जिथे पाहिजे तिथे आपण ते चिटकवू शकतो. तर मग मी तसंच केलं. मग आता एमसीलचं हे पॅकेट दोन्ही पॅकेट खोलले आणि मग ते एकत्र करून आता मी या ठिकाणी चिटकून घेते नाक मोहटा देवीचं. तर मागच्या वेळेला ना मी पहिल्या गुरुवारी Mahalaxmi, कोल्हापूरच्या Mahalaxmi मातेचा मुखवटा लावला होता पूजेला. तर तो सुद्धा मी स्वतःच बनवलेला आहे. सेम अशाच पद्धतीचा मुखवटा होता माझ्याकडे प्लेन, आणि मग मी त्याला ते पूर्ण Mahalaxmi देवीचं लुक द्यायचा प्रयत्न केला होता. तर ते मी नवरात्राच्या अगोदर बनवला होता, कारण मी नवरात्रातसुद्धा तोच मुखवटा लावला होता देवीच्या कलशाला. तर मग मी पहिल्या गुरुवारी पण तोच लावला ना. आता हे सेकंड गुरुवारी मला हे नाकाचं मोहटा देवीचं लावायचं, तर त्याला मी फक्त नाक जॉईन केलं, बाकी सगळं जसं आहे तसंच. आणि फक्त जे ह्या देवीचा जो वरचा टोप आहे ना तो असा गोल आकारात आहे आणि मोहटा देवीचा सरळ आकारात आहे, म्हणून फक्त तिथे एक असा लाईन हे करून घेतली आणि बाकी सगळं तर मग मी सेम ॲज it इजच ठेवलेलं आहे. तर इथे ना मी थोडंसं नाकाला थोडंसं पाणी लावून एक इव्हन सरफेस देण्याचा प्रयत्न करते, म्हणजे त्याला थोडंसं असं आकार येईल अशा पद्धतीचं मी ते सॉफ्टनेस येईल अशा पद्धतीचं मी ते करून घेते बोटाने थोडंसं पाणी लावून लावून. तर या ठिकाणी जो टोप सरळ आहे तो सरळ टोप करण्यासाठी मी अशा पद्धतीने ह्याला ना एक एमसीलचा असा रोल करून घेतला आणि तो असा चिटकवून दिलेला आहे आणि त्याच्यावरती थोडीशी डिझाईन करेल मग, आणि मग त्याला थोडासा असा लूक येईल सरळ टोप असल्याचा. तर ते मी आता इथे चिटकवून घेतलं आहे आणि त्याला ना आता डिझाईन पण करून घेते. डिझाईन ना मी जे टिकटॉकचे पेन असतात, जे वरतून बटन असतं ज्याला की वरतून बटन दाबलं का ऑन होतो आणि परत बटन दाबलं तर ऑफ होतो, तसा पेन घेतलेला आहे. आणि त्याच्या जे पुढचं नोझल आहे त्याच्या साह्याने मी असं गोल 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 शेप त्याला देऊन देते, म्हणजे जरा ते असं दिसायला पण अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि कलर दिल्यानंतर तर सगळं इव्हनच होणार आहे, मग ते छान पण दिसेल. तर आता ते खूप वेगळं वाटते हे सगळं चेहरा, नाक ते सगळं बघायला, पण जेव्हा हे सगळं कलर होईल ना तेव्हा तुम्ही बघू शकता की हे इतकं छान दिसतंय ना. नंतर तर मोहटा देवीसारखाच पूर्ण लूक आलेला आहे त्याला. आणि त्यानंतर मग आता मी हे सुकू दिलं आणि त्यानंतर मग कलरिंग करायला घेतलं. तर फोटोमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की मोहटा देवीला शेंदुराचं हे केलेलं आहे. तर इथं तर मी काही शेंदूर लावू शकत नव्हते, पण मग ऑरेंज कलरने मी त्याला कलर करून घेतलं आहे. तर हे ना ॲक्रेलिक कलरच वापरलेत मी, माझ्याकडे पूर्ण सेटच आहे हा वेगळे वेगळे कलर्सचा, पण नेमकी ना त्यामध्ये सिल्वर कलरच नव्हता माझ्याकडे आणि त्या मोठ्या देवीचा टोप हा चांदीचा आहे, तर मग त्यामुळे मला तिथं टोपसाठी सिल्वर कलर पाहिजे होता. मग ऐन वेळेला आणि खूप संध्याकाळी बसले होते मी हे करण्यासाठी. तर संध्याकाळी म्हणजे रात्रीच बसले होते, सगळं आवरल्यानंतर, जेवण वगैरे सगळं आवरल्यानंतर बसले होते. आणि मग ऐन वेळेला काय करणार म्हणून मग काय कलाकाराची बुद्धी कुठपर्यंत <laughs> चालू शकते. तर तुम्ही पाहालच पुढे की मी नेमकं टोपला काय केलेलं आहे. तर जिथं जुगाड नाही तिथं कलाकार नाही असं आपण म्हणू शकतो, कारण प्रत्येक जो कलाकार असतो तो जुगाडच म्हणजे बऱ्याच वेळा जुगाड करत असतो. आणि हे सगळं पण मी जे करते हे पण एक जुगाडच आहे की साध्या मुखवट्याला मी एक देवीचं स्वरूप कशा पद्धतीने आणलं आहे हे पण तुम्हाला पाहायला मिळेलच की एक कलाकाराची बुद्धी कुठपर्यंत चालू शकते. तर आता इथे या ठिकाणी ना मी पूर्ण ऑरेंज कलर करून घेतला आहे त्याच्या देवीच्या तोंडाला किंवा चेहऱ्याला म्हणू शकतो आपण. आणि त्यानंतर ना आता इथं टोपला तुम्ही पाहू शकताय की मी ऑलरेडी म्हणजे त्याला ना थोडासा असा गोल्डनिश कलर होता आणि मला ना सिल्वर कलर द्यायचा होता, पण मग माझ्याकडे सिल्वर कलर नसल्यामुळे माझ्याकडे सिल्वर कलरची नेल पेंट होती, तर मग मी त्या नेल पेंटनीच सिल्वर कलर दिला आहे, कारण ऑन the spot माझ्याकडे सिल्वर कलरही नव्हता आणि तेवढा वेळही नव्हता मी मार्केटमध्ये जाऊन आणेल एवढा वेळ, कारण मी खूप रात्री आणि कोणते दुकानंसुद्धा उघडे नसतीलच त्यावेळेला, म्हणून मग मी घरात असलेल्या नेल पेंटचा असा सहारा घेतला आहे आणि त्याला थोडंफार कलर दिला आहे थोडाफार, म्हणजे सगळं प्रत्येक, आणि ते कलर दिल्यावर वाटतसुद्धा नाही आहे की नेल पेंटने केलं आहे. तुम्ही नंतर मी तुम्हाला ओव्हरऑल पूर्ण दाखवेलच. आणि नेमकं ना काय झालं, मी कलरिंगच्या नादात एवढी गुंग झाले ना, तर शेवटचा जो फायनल लुक आहे ना तोच घ्यायचा विसरले. पण ना मी पूजा मांडल्यानंतर देवीचं जे रूप आहे ना तर ते त्याचा फोटो किंवा व्हिडिओ मी इथे लावून देईल की कसं दिसतंय वगैरे. तर आता इथं ना नेल पेंटच्या साहाय्याने मी आता सगळा टोपसुद्धा कलर करून घेते. तर चला पटापट असा सगळा नेल पेंटनी कलर देऊन घेतला आहे. वेळ लागला थोडा, कारण नेल पेंट थोडी कलरच्या प्रमाणात पातळ असते. पण या ठिकाणी आता पूर्ण टोप पण कलर करून झाला आणि मुखवटा पण. आणि आता तुम्ही पाहू शकताय की मी फायनल लुक आता हे पूजेनंतरचं जॉईन केलं आहे. तर कसं दिसतोय काय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेफरन्स पिक पण मी साईडला लावलेला आहे. मी माझ्या परीने पूर्णपणे प्रयत्न केला आहे की या मुखवट्याला मोहटा देवीचं स्वरूप यावं, तर त्याच पद्धतीने केलेलं आहे मी. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठायलाच थोडा उशीर झाला होता, कारण मुखवटा बनवता बनवताच थोडा झोपायला उशीर झाला आणि ॲज युजल झोपायला उशीर झाला का उठायला पण उशीर होतो. मग मी म्हटलं उशीर तसाही झालेला आहे म्हणून मग आंघोळ बाकी ठेवली होती आणि सगळे बाकीचे कामं आवरले आणि मग त्यानंतर आंघोळ केली. आणि आता ना हेअर वॉश पण करायचा होता ना, म्हणून आंघोळ उशिरा केली, उशिरा करायचं ठरवलं आणि बाकीचे सगळे कामं आवरून घेतले. आणि स्वयंपाकघरात तर काही शिजवायचं नव्हतं म्हणून आंघोळीला उशीर झाला तरी काही टेन्शन नाही, कारण आहोंनी चहा त्यांच्या हाताने करून पिला होता आणि मला तर काही उपवासच होता आणि त्यांनी स्वतः चहा करून पिला तेव्हा मग पिल्लूला पण दूध दिलं होतं म्हणून मग मी किचनमध्ये गेलेच नाही, पण बाकीचे सगळे कामं आवरून घेतले म्हणून मग थोडा उशीर झाला. आणि मी म्हटलं मग एकदा का आंघोळ केली ना मग डायरेक्ट पूजाच करता येईल म्हणून मग त्यामुळे मग काम आवरून घेतले. आणि आता ना इथं या ठिकाणी हेअर वॉश केला होता म्हणून मग हेअर सिरम लावून घेते आणि मग त्यानंतर सगळं व्यवस्थित असं आवरून वगैरे मग जाईल मी खाली पानं वगैरे आणायला. पण त्या अगोदर ना बाकीचं पण सगळी तयारी करायची होती आणि फरशी पण फक्त पुसायची ठेवली होती. फरशी पुसा मी विचार केला पिल्लू जागा आहे तोपर्यंत तर काही फरशी पुसता नाही येत, कारण तो मध्ये मध्ये पाय उमटवतो, म्हणून मग अगोदर त्याला आंघोळ घालून झोपवलं, माझी आंघोळ केली आणि आवरून मग फरशी पुसून खाली जाण्याचं ठरवलं, कारण मग फरशी पुसून तशीच बाहेरच्या बाहेरच मी खाली जाऊन पानं आणणार होते, मग तोपर्यंत येऊपर्यंत फरशी सुकेल अशा अंदाजाने मी असे कामाचं नियोजन लावलं होतं. आणि आता इथं ना या ठिकाणी मी केस नॉर्मली विंचरून घेतले आणि केस विंचरायला ना मी सध्या हे उडन कोंबच यूज करते, ऑनलाईन मागवले होते मी, कारण बऱ्याच जणांकडून असं ऐकलं होतं की उडन कोंबने केस वगैरे जास्त गळत नाहीत किंवा स्कॅल्पला काही हे होत नाही, हर्ट होत नाही म्हणून. आणि छान मला पण बरं वाटतं ते, त्यांनी छान पण विचरल्या जातात केस त्यामुळे. आणि आता या ठिकाणी झालेली आहे मी सकाळी सकाळी डेलीसाठी <laughs> तयार. आणि आता पूजा पण मांडायची होती. आणि त्यानंतर मग आता फरशी पुसून घेतली. फरशी पुसून म्हणजे एक रूम पुसून होईपर्यंत दुसरी रूम सुकते. फॅन फुलवर ठेवला होता आणि वन बाय वन सगळ्या रूम पुसून झाल्यानंतर बाहेरची लॉबी पण पुसून घेतली. बाहेरचा जो छोटासा पोर्च आहे तो पण पुसून घेतला. आणि मग बाहेर मी खालून येईपर्यंत मग बाकीचं हे सगळं सुकेल ह्या अंदाजाने. आणि सोमवारी हळदीचं लेपन केलं होतं ना, तर ते पण बऱ्यापैकी ते ना निघत नाही डाग, कारण माझ्याकडं उंबरा नाही आहे अजून, लाकडी उंबरठा बसवायचा आहे मला पण. तोपर्यंत जसं आहे तसं मी करत असते. हळदीचं लेपन मुख्य प्रवेशद्वारावर करणं गरजेचं असतं, मग मी खालीच फरशीवर करत असते. पण आता लवकरच मला घ्यायचं आहे उंबरठा बसून. पण काय माहिती, काही कामं असे असतात ना, सगळे कामं होतील पण ते जे अडकलेले काम असतात ना तेच होत नाहीत, का काय माहिती. पण माझ्यासोबत पण असंच झालं, ते उंबरठ्याचंच काम का होत नाही आहे मला ते समजत नाही आहे. तर आता मी जाऊन आलेली आहे खालून आणि सगळे 5 झाडांचे पानं वगैरे पण आणले, नागिनीचे पण पानं आणले आणि ते धुवून नळाखाली धुवून असे पाण्यात ठेवले, म्हणजे सुकू नये म्हणून, पूजा मांडेपर्यंत सुकू नये म्हणून. आणि आता हे पाण्यात ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर आता मी ना हळदीचं लेपन करायचं आहे ना, तर त्यासाठी इथं हळद पण काढून घेते. तर हळदीच्या लेपनमध्ये ना आपण अत्तर वगैरे पण टाकू शकतो छान वास यावा म्हणून. तर मी ना गुलाबजलच टाकत असते, कारण गुलाबजलचा पण वास खूप छान येतो. गुलाबजल आणि थोडंसं गोमूत्र टाकत असते. यामध्ये कोणी कोणी चंदन पावडर वगैरे पण टाकतं, पण माझ्याकडं काही सध्या नाही आहे ते, म्हणून मग अत्तर आणि हे सॉरी <laughs> गुलाबजल आणि थोडंसं गोमूत्रच टाकत असते. पण गुलाबजलमुळे ना इतका सुंदर स्मेल येतो ना, तर ते त्यामुळे मग मी नुसतं साधं पाणी नाही टाकत, गुलाबजलमध्येच मिक्स करून घेते. कधी कधी साधं पाणी पण टाकत असते, कारण टाकलं तर चालतं, पण जास्त करून गुलाबजलच टाकत असते. तर या ठिकाणी ना आता ते हे सगळं मी मिक्स करून घेते, म्हणजे थोडंसं ना असं पेस्ट टाईप त्याला, पातळ पेस्ट टाईप त्याला ना टेक्स्चर आलं पाहिजे, ह्या अंदाजाने मी त्यामध्ये गुलाबजल टाकते. थोड्या थोड्या प्रमाणात ॲड करत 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 त्याची छान अशी पातळ पेस्ट मी या ठिकाणी करून घेतलेली. तर चला या ठिकाणी झालेली आहे आपलं हळदीच्या लेपनची हळदसुद्धा तयार आहे. आणि त्यानंतर मी आता बाहेर आलेली आणि मस्त असं चमच्याच्या साह्याने अगोदर सगळीकडे हळद वगैरे लावून घेते आणि त्यानंतर वाटलंच तर बोटाने करत असते किंवा मग चमच्याच्या साह्याने पसरवत असते, जसं जमेल तसं. आणि त्यानंतर ना इथं मी आज असं ठरवलं की बाहेर जिथे मी रांगोळी काढते ना त्याच्या खाली पण असं थोडंसं घ्यावं म्हणून मी हळद जरा जास्तच प्रमाणात कालवली होती.
तर मग ते अगोदर मी चमच्याच्या ह्याने करत होते, पण ते काही जमलं नाही. मग नंतर ते ठेवून दिलं चमच्याने, मग हातानेच करायला घेतलं. आणि खरं सांगू, हाताने केल्यानंतर ना मला इतकी भारी फिलिंग येत होती ना की जसं काही मी शेणानेच ते सारवते रांगोळी काढण्यासाठी असं वाटत होतं आणि खूप छान वाटत होतं. आणि मी असं व्यवस्थित एक चौकोन आखून घेतला होता आणि तेवढ्या चौकोनात मला ते करायचं होतं. अशा पद्धतीने मी ते मस्त असं केलं होतं आणि इतकं सुंदर लुक येत होता ना. मी ते 2 दिवस ठेवलं होतं, दुसऱ्या दिवशी पण मी काढलंच नव्हतं ती रांगोळी, इतकी छान दिसत होती ती दारात. आणि आता इथून पुढे मी असंच करणार आहे की दरवेळेला रांगोळी हळदीचं लेपन केलं ना तर रांगोळीसाठी सुद्धा असा एक बेस तयार करून घेत जाणार आहे. तर मी हे तुळशीच्या समोरचं केलेलं आहे आणि दाराच्या समोरसुद्धा असंच केलं होतं. मस्त अशी शेणानं सारवलेलीची फिलिंग तर येतच होते आणि प्लस ते दिसायलाही इतकं अट्रॅक्टिव्ह दिसत होतं. आणि दिसायला तर दिसतंच अट्रॅक्टिव्ह, पण हे लक्ष्मीला पण अट्रॅक्ट करतं. ॲक्च्युली मी हे कुठेतरी ऐकलं किंवा वाचलं असं की हळदीने Laxmi माता जी असते, Mahalaxmi माता जी असते, ती खूप जास्त अट्रॅक्ट होते. Mahalaxmi मातेला हळदी कुंकू हे प्रकार खूप आवडतात तर आणि साज शृंगार, तर ते सगळं मी आज करण्याचा प्रयत्न केला आहे. हळदी कुंकू, महालक्ष्मीचा साज शृंगार. साज शृंगार जर तुम्हाला बघायचा असेल ना तर ह्याच्यानंतरचा व्लॉग येणारा नक्की बघा. त्यात मी फक्त आणि फक्त साज शृंगारच दाखवला आहे महालक्ष्मीचा. मी कशा पद्धतीने लक्ष्मीला सजवते किंवा कशा पद्धतीने पूजा मांडते ते सगळं मी त्यामध्ये दाखवलेलं आहे. पण हे अगोदर पूजेची पूर्वतयारी मी आज म्हटलं की तुम्हाला एक स्पेशल व्लॉगच टाकूयात. आणि खरं तर ना ॲक्च्युली हा व्लॉग येण्यासाठी ना उशीर झालेला आहे, कारण ना मध्ये 2-3 दिवस ना माझ्या मागे लग्नाची घाई होती. मी सतत तिकडे येत जात होते, तिकडचं सगळं मॅनेज करायचं होतं किंवा एन्जॉय करायचं होतं. तर मग त्यामध्ये ना मला तेवढा टाईमच मिळाला नाही एडिटिंगसाठी. तर मी आज फायनली लग्न वगैरे काल झालं आहे, तर आज मी सगळे ब्लॉग्स एडिटिंग करायला घेतलेले आहेत. तर आता फायनली तुम्हाला वन बाय वन सगळे ब्लॉग्स येतील. तर आता ना इथे या ठिकाणी मी दुसरी परत ते हळदीचं लेपन वगैरे ते झालं आणि परत आता दुसरी हळद कालवली, ते फक्त गुलाबजलमध्येच कालवली. तर मी हे पण मे बी इन्स्टावरच ॲस्ट्रॉलॉजर आहेत कोणीतरी, तर त्यांच्या पेजला मी हे पाहिलं होतं की दर गुरुवारी हळदीने अशा पद्धतीने स्वस्तिक आपल्या दरवाज्यावरती काढायचं आणि अशा 2 रेषा पण मारायच्या त्याच्या साईडला, आणि फक्त पुढच्याच साईडला नाही तर बॅक साईडला पण हळदीचं असं स्वस्तिक काढायचं. त्याने चांगलं असतं, शुभ असतं, लक्ष्मीकारक असतं. त्यामुळे मग मी ते पुढून तर काढलंच आणि बॅक साईडला पण काढलं आणि पण मला ना कॅमेरा ठेवताना अँगलच बरोबर नव्हता. तर फायनली हे झालेलं आहे. आणि हे बघा फायनल लुक, हे श्रीयंत्रमची रांगोळी मी काढलेली आहे. तुळशी पुढे असं मस्त लक्ष्मीचे पावलं काढलेत, मस्त दिवे लावले सगळीकडे, जे छोटे छोटे मी ऑनलाईन ऑर्डर केले होते ना, तर खास मी याच्यासाठीच केले होते. आणि मस्त रांगोळी, ही रांगोळी पहा तुम्ही किती सुंदर वाटतीये. म्हणजे लाल आणि पिवळ्या कलरचं कॉम्बिनेशनच एवढं भारी आहे ना, तर ते भारीच वाटतं का काही माहिती, मला तर खूप आवडतं आणि खूप जण करत पण असतील असे. आणि त्यानंतर पूजा वगैरे पण करून घेतली आणि जी पूजेची तयारी होती ना ती पण करून घेतली, म्हणजे गुरुवारच्या पूजेची. आणि त्या म्हणजे जे जे मी पूजेत मांडणार आहे ते सगळं अगोदर असं एका पिसावरती काढून घेतलं. आणि यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की पाहायला मिळतील की मी कशी पद्धतीने पूजा वगैरे मांडली ते. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ पाहत राहा. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.